मोसाद जगातील सगळ्यात घातक गुप्तहेर संघटनेचा अनोखा चेहरा. सौंदर्य, शौर्य, मानसिक युद्ध, गुप्तता आणि सायबर युद्धाचा जीवघेणा संगम. तुमचं नाव, ओळख, अस्तित्व एका क्षणात गायब करू शकणारी एक गुप्तहेर संघटना. ही इतकी धोकादायक मानली जाते की ती जगातल्या कोणत्याही देशात जाऊन ऑपरेशन करू शकते. शत्रूंना शोधून त्यांचं अस्तित्व संपू शकते आणि कोणाला कानोकान खबरसुद्धा लागणार नाही. तिचं नाव आहे मोसाद, इस्रायलची गुप्तहेर संघटना. ही केवळ गुप्तहेर संघटना नव्हे, तर ही आहे एका अशा युद्धाची पद्धत जी डोक्याने लढवली जाते, ज्यात सायबर हल्ले, अपहरण, टार्गेट किलिंग आणि मनोवैज्ञानिक दडपण समाविष्ट असतं. विशेष म्हणजे यामध्ये महिलांचा सहभाग देखील जबरदस्त आहे. पण खरंच मोसाद इतकी प्रभावी कशी बनली आणि ही संघटना इतकी धोकादायक का समजली जाते? चला तर मग आज आपण पाहूया मोसादचा इतिहास, त्यांची मिशन्स, इराणसोबतचा संघर्ष आणि या संघटनेच्या खऱ्या ताकदीची एक जबरदस्त कहाणी.